मंडळी, संक्रांतीचा हा जो आठवडा आहे ना, हा खास ठरतोय बरं का, कारण या एकाच आठवड्यात 5 ग्रहांचं गोचर होत आहे. गोचर म्हणजे काय, ग्रह या राशीतून त्या राशीत जातात, तर त्यामुळे काय होतं, राजयोग, शुभयोग अनेक असे जुळून येत आहेत याच आठवड्यामध्ये. त्यामुळे 7 राशी अशा आहेत ज्यांची संक्रांत संपणार आहे असं म्हणायला हरकत नाही आणि त्यांच्यासाठी सुखाचा काळ सुरू होणार आहे. पण कोणत्या आहेत त्या राशी आणि कोणते ग्रह अशी हालचाल करतायत, चला जाणून घेऊया. सगळ्यात आधी बघूया कोणते ग्रह इकडून तिकडे हालचाल करणार आहेत. 12 जानेवारीला शुक्र ग्रह मकर राशीमध्ये विराजमान झालेला आहे. 14 जानेवारीला सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. 15 जानेवारीला मंगळ ग्रह मकर राशीत असेल. 17 जानेवारीला बुध ग्रह सुद्धा मकर राशीमध्ये जाणार आहे. म्हणजे एकंदरीतच काय की महत्त्वाचे ग्रह मकर राशीमध्ये जात आहेत आणि त्यामुळेच जे काही राजयोग जुळून येत आहेत, जे काही शुभयोग जुळून येत आहेत, त्याचा लाभ होणाऱ्या राशींमध्ये पहिली रास आहे मेष रास. मेष राशीला करिअर, व्यवसायात याचा लाभ मिळू शकतो. कामात आणि व्यवसायात प्रगती दिसून येईल. नोकरी शोधत असलेल्यांसाठी नोकरी मिळण्याच्या संधी वाढतील. या काळात व्यावसायिकांना सुद्धा लक्षणीय आर्थिक लाभ दिसून येईल. नवीन करार होऊ शकतो, नवीन प्रकल्प किंवा नवीन व्यवसायात सुद्धा नफा मिळू शकतो. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. बुद्धी आणि समज तुम्हाला योग्य वेळी महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी सक्षम बनवणार आहेत. लाभ होणारी दुसरी रास आहे वृषभ रास. नशिबाची भक्कम साथ वृषभ राशीला या काळात मिळू शकते. व्यवसायात प्रचंड यश मिळेल, कामात यश मिळेल, उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. नोकरदार व्यक्तींना नवीन नोकरीच्या नव्या संधी मिळू शकतात. या काळात नोकरी करणाऱ्यांना अधिक पैसे सुद्धा मिळण्याची दाट शक्यता आहे. दीर्घकालीन जी रखडलेली कामं होती ती सुद्धा आता गती घेतील. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी काही फायदेशीर अशा नव्या संधी निर्माण होऊ शकतात. मिथुन रास. मिथुन राशीसाठी सुद्धा हा काळ फायदेशीर ठरू शकतो, कारण या काळात काम आणि व्यवसायात नवीन संधी निर्माण होतील. कामाच्या ठिकाणी चांगली बातमी मिळू शकते. वडिलोपार्जित मालमत्तेतून नफा मिळण्याची शक्यता आहे. हा काळ आर्थिक स्थिरता आणणारा असेल, त्याचबरोबर मनात आत्मविश्वास निर्माण करणारा असेल. जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल. मित्रांकडून एखादी चांगली बातमी मिथुन राशीच्या लोकांना मिळू शकते. जे व्यावसायिक आहेत त्यांना या काळात चांगले आर्थिक लाभ दिसून येतील. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना चांगला काळ अनुभवता येईल. या काळात भौतिक सुखसोयींचा अनुभव तुम्ही घ्याल. भौतिक सुखसोयींमध्ये वाढ होईल. वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचे योग आहेत. नवीन प्रकल्प, नवीन योजना तुम्ही करत असाल तर त्या यशस्वी होतील. या व्यतिरिक्त या काळात संपत्ती, आदर आणि सामाजिक प्रतिष्ठा तसंच तुमचा मानसन्मान या गोष्टीसुद्धा वाढणार आहेत. वडिलोपार्जित मालमत्तेचा आनंद अनुभवता येईल. कुटुंबातील सदस्यांशी नातेसंबंध दृढ होतील. अनेक लाभ ही संक्रांत तुम्हाला प्राप्त करून देऊ शकते. धनुरास.
धनुराशीसाठी संक्रांतीपासूनचा हा काळ जो असेल तो सकारात्मकता घेऊन येईल. या काळात अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतात. व्यावसायिकांनाही चांगला नफा होऊ शकतो. सर्व प्रकारच्या आव्हानांना तुम्ही हुशारीने तोंड देणार आहात. म्हणजे आव्हानं येणार नाहीत असं नाही, पण तुम्ही हुशारीने तोंड द्याल. या काळात आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. ध्येयाकडे वेगाने वाटचाल कराल. कुटुंब आणि समाजात प्रतिष्ठा वाढेल. आता वळूया मकर राशीकडे. या मकर राशीमध्ये तर सगळी ग्रहांची गर्दी झाली आहे ना, त्यामुळे मकर राशीला काही लाभ होणार आहे की नाही हा विषय महत्त्वाचा ठरतो. मकर राशीच्या लोकांना आदर मिळेल आणि त्यांची प्रतिष्ठा वाढेल. नोकरी आणि व्यवसायात यश मिळेल. सकारात्मक बदल आयुष्यात होत आहेत असं वाटेल. एक चांगलं वैवाहिक जीवन सुद्धा तुम्हाला अनुभवायला मिळेल. जोडीदाराची प्रगती होऊ शकते. भावंडांचं सहकार्य लाभेल. गुंतवणूक करणं असेल किंवा भागीदारी करणं असेल किंवा तुमचं कौशल्य विकसित करणं असेल, या दृष्टीने नवीन पाऊल तुम्ही उचलाल जे फायदेशीर ठरेल. नवीन संधी निर्माण होतील. वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचे विचार या काळामध्ये तुम्ही करू शकता. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीसाठी ग्रहांचं हे गोचर शुभ असणारे, लाभदायी असणारे. गुंतवणुकीतून फायदा होईल, उत्पन्न वाढेल. कुटुंब आणि मित्रांच्या पाठिंब्याने तुमचे प्रयत्न फळतील, लाभ होतील. आर्थिक परिस्थिती सुधारेल. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी मीन राशीच्या लोकांना या काळात मिळू शकते. शेअर बाजार यातून सुद्धा फायदा होताना दिसेल. विविध लाभ मिळू शकतात. मानसन्मान, प्रतिष्ठा वाढेल. एकंदरीतच मीन राशीच्या लोकांची साडेसाती सुरू असली तरी पैशाचा ओघ वाढू शकतो, असे योग या काळात आहेत. आता हे ग्रहमान साधारण 1 महिना असणार आहे, त्यामुळे 1 महिना या सगळ्या गोष्टीचा लाभ या राशींना होणार आहे. आणि या व्यतिरिक्त सुद्धा तुमच्यापैकी काही जणांना असं वाटत असेल की तुम्ही राशी भविष्यामध्ये सांगताय तसा काही अनुभव आम्हाला येत नाही किंवा आमची आमच्या व्यवसायात, आमच्या नोकरीमध्ये प्रगती होत नाहीये, प्रतिष्ठा आम्हाला मिळत नाहीये, कामाचा योग्य मोबदला मिळत नाहीये, तर त्यासाठी एक उपाय आहे जो मकर संक्रांतीपासून करायला सुरुवात करू शकता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला मकर संक्रांती नंतर पाहायला मिळाला असेल तर तुम्ही ज्या दिवशी व्हिडिओ पाहायला मिळेल त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून सुरुवात केली तरी चालणार आहे. काय उपाय आहे? रोज सकाळी लवकर उठायचं आणि स्नान करायचं. बरोबर सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला जल अर्पण करायचं. याला सूर्याला अर्घ्य देणं असं म्हणतात. तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये काही अक्षदा आणि कुंकू टाकायचं आणि हे पाणी सूर्यनारायणाला नमस्कार करून अर्पण करायचं. कारण आपल्याला समाजात प्रतिष्ठा सूर्यनारायण मिळवून देत असतो. सूर्याची ऊर्जा आपल्याला कामात सुद्धा प्रगती करून देत असते. त्यामुळे जर तुम्हाला त्या ऊर्जेची कमतरता वाटत असेल तर हा उपाय न विसरता, न चुकता प्रत्येकाने करावा. नक्कीच सूर्यनारायणाच्या कृपेचा अनुभव येतो.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.